हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण दुधाचे सौंदर्यवर्धक उपाय याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कच्च्या दुधात लिंबाचा रस मिसळून चेहरा व मानेला चांगल्या प्रकारे चोळा आणि काही तासांनी धुवून टाका. चेहरा व मान अधिक उजळेल. डोळ्याभोवती निर्माण होणारे डार्क सर्कल घालविण्यासाठी दुधाच्या सायमध्ये जरासा मध मिसळून लावा. हिवाळ्यात निर्माण होणारी ओल फुटण्याची तसेच ओठ फुटण्याची समस्या दुधाची साय लावल्याने कमी होते व ओठाची लालीही वाढते. चेहऱ्याला नैसर्गिक गोरेपणा आणण्यासाठी नारळाच्या किसामध्ये दूध मिसळून पेस्ट तयार करा व ही पेस्ट नेहमी लावा. यामुळे त्वचा गोरी व आकर्षक बनेल. त्वचा कोमल, मुलायम व बनवण्यासाठी दुधाच्या सायमध्ये ग्लिसरीन व लिंबाचा रस मिसळून चेहऱ्याला लावावा.